नरिमन पॉईंटच्या RahejaCenter परिसरात जे दुकान होतं त्या दुकानाला आग लागल्याची घटना घडली आहे. चॉकलेटच्या दुकानाला आग लागल्याची ही माहिती मिळते. आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. दृश्य आपण बघू शकतोय, नरिमन पॉईंटच्या चॉकलेटचं दुकान होतं त्या दुकानाला ही आग लागली. आग नेमकी का लागली याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये आणि आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. ही जेव्हा आग लागलेली होती त्यावेळची ही दृश्य. अग्निशमन दल वेळीच त्या ठिकाणी पोहोचलं आणि या दलानं ही आग विझवलेली आहे. नरिमन पॉईंटची ही घटना. नरिमन पॉईंटच्या RahejaCenter परिसरात हे चॉकलेटचं एक दुकान होतं, त्या दुकानाला ही आग लागलेली होती. आग नेमकी का लागली याची माहिती अद्याप समजू शकलेली नाहीये. दृश्य आपण बघू शकतो, अग्निशमन दलाचं पथक ज्यावेळी या घटनास्थळी पोहोचलेलं होतं त्यांच्याकडून ही आग विझवण्यात आलेली आहे. आग विझवण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. आग नेमकी का लागली याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. नरिमन पॉईंटच्या RahejaCenter परिसरात चॉकलेटच्या दुकानाला ही आग लागली.